काल मी तुमच्यासोबत माझ्या कपाटातील काही साडी कलेक्शनमधील साड्या शेअर केल्या आहेत. त्याचा व्लॉग बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा, मी शेवटी लिंक देईन. आणि बऱ्याच ताईंना माझ्या साड्या आवडल्या आणि त्यांनी छान छान त्या व्लॉगसाठी कमेंटसुद्धा केल्या. दुसरा साडी कलेक्शनचा व्लॉग लवकरच शूट करून मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ शूट करण्याच्या नादात आणि शूट करण्यासाठी काढलेल्या साड्या व्यवस्थित ठेवण्याच्या नादात विसरून गेले की आज त्या दोघींची शाळा 4ला सुटणार आहे. बघता बघता सगळं आवरता आवरता 4 वाजल्या. तर असो, आता त्या दोघींना घेऊन येते. नंतर बोललेत आहो की हॉर्न पण गाडीचा तुला नीट करायला वेळ असला तर करून घेऊन ये, जसं शक्य होईल तसं घेऊन येते आणि नंतर भेटते तुम्हाला. दरवाजा लावला आज जाईल दीदीला सांग.
चल चल वर, चल वर, चल चल चल. किती छान व्ह्यू आहे ना आई. काय टाकलंय मावायचं ना?
मव्याचं औषध ते बघ की घेवड्याची काय अवस्था झाली.
घेवड्याची अवस्था, सगळं मावाने भरलंय की ग.
एक शेंग खाईल म्हणलं तर नीट राहील नाही. आता मला तर वाटतं इथनं सोडवून काढून खालीच टाकावं का काय ह्याला.
नग काय काढून टाकाय.
हाय का नाही?
हा
काय राम नाही ह्याच्यात.
काय ही काय मावा आहे का उगीच तर
आणि खाली झाडावर पडायला लागला किती.
तीच.
आता कसं सोडू? आत्ता जो तुम्ही घेवड्याचा वेल बघताय यांनी शेंगा तर भरपूर दिल्या, पण फायनली कधी नव्हे ते यावेळेस खूपच मवा पाडला, त्यामुळे मी याला काढण्याचा निर्णय घेतला. मागच्या वर्षी जे पण मी घेवड्याचे वेल लावले होते त्याला बिलकुलच असा मवा पडला नव्हता, कारण त्यालाही मी असं भावाने दिलेलं मव्याचं औषध होतं ते अधूनमधून मारून घेत होते आणि यालासुद्धा मव्याचं औषध मी मारून घेतलं होतं. परंतु झालं असं बघा या सीझनमध्ये की थंडी मागच्या 8-10 दिवसात अचानकच वाढली ना, त्या थंडीच्या पिरियडमध्ये ह्याच्यावरती भरपूर मवा पडला. एक 2 ते 3 वेळा याच्यावरती मी मव्याचं औषध जे आहे ते स्प्रे करून घेतलं, पण काही काही वेळेस बघा आटोक्यात येत नाही असं म्हणतात, तसंच काहीसं झालं. मवा काय तो कंट्रोल झाला नाही आणि अगदी पूर्ण शेंग ना शेंग भरून गेली. त्यामुळे आता वेल ठेवण्यात काही अर्थ नव्हता. आणि झालं असं की तुम्हाला जर रेग्युलर व्लॉग बघत असाल तर माहीतच आहे, आपल्या गार्डनमध्ये खूप सारी खाली झाडं आहेत आणि वरचा हा मावा त्या झाडांवरती सगळा पडू लागला.
हा
औषध खाली आणते का? हा हळू घेऊन ये, बाटली दाबू नको, झाकण डोळ्या बिळ्यात औषध उडल. तर असो, इच्छा नसताना तो घेवड्याचा वेल काढून टाकला आणि त्याच्याबरोबर दाखवावं म्हटलं हे गुंजेच्या बिया आहेत बघा अशा पद्धतीच्या. तुम्ही बघितली का कधी गुंज? आणि ह्याचं खूप म्हणजे खूप महत्त्व आहे.
तर बघा जुन्या काळात काय म्हणायची, एक गुंज सोनं घ्या, एक गुंज काय म्हणायची, सोनं द्या एक गुंज सोनं घ्या असं असायचं. सगळ्या अंगावर आमच्या मावा पडलाय, तुम्हाला जर दाखवायचं म्हटलं ना, हे बघा सगळा चिटकलाय.
हो की बरी शेंग आहे.
आणि ह्याचे गुंजेचे दागिने पण बनवतेत आणि इतक्या छान बिया निघलेत आणि ही सगळ्या अंगावर मावा वळवळ करायला लागलाय. ज्यावेळेस आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन किंवा लक्ष्मीपूजन करतो ना, तर तुम्ही ह्या गुंज ही लक्ष्मीची मैत्रीण आहे असं,
हो की बी.
हां त्या ओल्याच्याच माळा ओवाय सांगितल्यात त्यांनी. तर मैत्रीण आहे त्यामुळे हिची पूजा लक्ष्मीपूजनाला केलेली खूप चांगलं. आणि मदुरेत गेल्यानंतर नर्मदा परिक्रमाला तुम्ही ज्यावेळेस जंगलात जाता तर तिथून असं शास्त्र आहे की तिथून ह्या गुंजा चोरून घेऊन यायच्या. तिथं खूप वेल आहेत वाटतं जंगलात, आणि त्या गुंजा चोरून घेऊन येऊन लाल कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हे गुंजांचे बिया लाल कपड्यात बांधून त्याच्यामध्ये त्याला मोगऱ्याचं किंवा चंदनाचं अत्तर लावायचं. आणि जिथं आपण असे खूप सारे पैसे ठेवतो ना आपल्या ड्रॉवरमध्ये, तिथं ह्या गुंजा बांधून ठेवायच्या. तर ह्या लक्ष्मीकारक आहेत असं. तर इतका छान वेल आला. आणि ह्याचा पाला आहे ना, तुम्हाला गुंज म्हणजे काय जर सांगायचं डिटेलमध्ये म्हटलं, हे धर कृष्णा, ए कृष्णा इधर की, कृष्णा तुझंच नाव आहे ना?
कशाच आहे?
हां. तर जी खाली सांडू नको बिया.
कशाच आहे ती?
तर बडीशोपमध्ये तुम्ही जो चिंचेसारखा पाला बघता की नाही, गोड गोड लागतो, मुखवासमध्ये असतो बघा तो, तर तो हा गुंजेचा पाला आहे आणि त्याला अशा पद्धतीच्या बिया येतात. हे बघा हा गुंजेचा पाला आहे, असा चिंचेच्या पाल्यासारखा सेम असतो. आणि बियांचे घस जर तुम्हाला दाखवायचे म्हटलं तर खूप सारे घस लागलेत. हे बघा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हां थांबा, इथं वेल आहे की, हे बघा हे अशा पद्धतीचे बियांचे हे दिसतात आहे ना तुम्हाला, घसच्या घस लागलेत. आणि ज्यावेळेस ठेवून येते, ज्यावेळेस मला ही माहिती कळली ना गुंजाच्या बियाची आणि वेलाची, इतकं भारी वाटलं. म्हटलं आपल्या किती जवळ आहे ही गोष्ट आणि आपण बघत नाही. तर हा घेवड्याचा वेल पूर्ण महाग टाकला वरून काढून. आणि हे बघा इथं आणखीन बिया आहेत. आणि ह्या बिया आहेत ना सोने मोजण्यासाठी वापरल्या जायच्या पहिल्या काळात, का तर ह्या बियांचं सगळ्यांचं वजन आहे ना एकसारखं असतं, काहीतरी 0.120 मिली असं काहीतरी असतं. तर ते आहे. आणि वाटतं मोजून जर तुम्ही बघितल्या ना तर ह्या बियांचं वजन, सगळ्या बियांचं वजन बघा एकसारखं भरतं. अशा हात काळे कुट्ट झाले त्या माव्याने. आणि हे बघा हा खिडकीवरचा वेल पूर्णतः काढून टाकला, कारण सगळ्या इथल्या झाडांवरती मवा पडायला लागला. म्हटलं एका घेवड्याच्या वेलासाठी एवढ्या सगळ्या झाडांचं नुकसान करण्यात काहीच पॉईंट नाही, म्हणून तो वेल मी फायनली काढून नाही टाकला, परंतु इकडं पाठीमागच्या बाजूला सगळा सोडून दिलाय.
चांगला गेलाय का आपल्या शोभावर?
तुम्हाला वाटेल इथं आता माझं वेल तर काढून टाकलाय पाठीमागच्या बाजूला, पण मुळापासून नाही उपटला. आणि इथं काय चालू आहे तर ज्या वाळलेल्या काही वेलावरती शेंगा होत्या ना, त्या पुढच्या वर्षीसाठी वाळवून बी जपून ठेवायचं इथं माझं चाललंय. कारण माणसाची आशा ही शेवटपर्यंत आणि संसार हा शेवटपर्यंत जीव काय ते निघत नाही, असंच काहीसं.
आजच पडला ना ग ती. हा
तर जितक्या काही वाळलेल्या शेंगा मला दिसत होत्या ना, तितकं तिथून इथून माझ्या तोडायच्या चालल्या होत्या. म्हटलं जेणेकरून आपल्याला पुढच्या सीझनमध्ये तरी लावता येतील. या सीझनमध्ये असं झालं म्हणून पुढच्या सीझनमध्ये तसंच होईल असं नसतं ना, म्हणून तुम्हाला वाटेल वेल तर पाठीमागं टाकलाय, पण मी औषध आता का मारते पुढं जाऊन. तर झालतं असं की हा जो मवा होता ना, आपली जास्वंदीची झाडं वगैरे याच्यावरती सगळा उडून बसत होता. आंब्याच्या झाडावरती काही कारल्याचे वेल आहेत, आणि एकदा जर झाडांवरती मवा आला जास्वंद वगैरे तर जाता जात नाही, झाड पूर्ण छाटण्याशिवाय पर्याय राहत नाही. म्हणून माझं इथं औषध मारायचं चालू होतं.
संपलं. कर. हा म्हणून. हं.
काळू
काय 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 <laughs> कसा बघतोय तुझ्याकडे.
काळू काळू काळू. तर आजचा व्लॉगचा एंड जो आहे तो आमचा काळू आणि मी करतो. हां करा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा म्हणा. नंतर भेटू छानशा व्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना आराम. थांब की थांब की, बाय बाय.
<laughs>